उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आपलं उपोषण सोडलंय. 25 जानेवारीला त्यांनी उपोषण सुरू करताना सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या, त्या सरकारने मान्य केल्या असून त्या संदर्भातला जो GR आहे ते जालन्याचे कलेक्टर यांनी जरांगे पाटलांना सुपूर्द केला आहे. त्यावेळी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माजलगावचे जे आमदार आहेत ते प्रकाशदादा सोळंके हे देखील उपस्थित होते. या सर्वांच्या समक्ष सरकारने मान्य केलेल्या मागण्याचा एक GR जो आहे तो मनोज जरांगे पाटलांच्या हाती देण्यात आला. पण असं असलं तरी मनोज जरांगे पाटलांनी सरकारसमोर हार पत्करली अशी चर्चा आता सगळीकडे होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. पण ही चर्चा का सुरू झाली, या चर्चेचं नेमकं कारण काय होतं, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी आठवण करून देतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजण्यामध्ये सोपं पडेल. तर बघा, सुरुवातीला आपण सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या कोणत्या मागण्या मान्य केल्यात हे बघूयात. अंतरवाली सराटी येथे सुरेश धस यांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून बोलताना सांगितले की Devendra Fadnavis यांच्याकडे जी मनोज जरांगे पाटलांनी 8 मागण्या केल्या होत्या त्यातल्या 8 पैकी 4 मागण्या ज्या आहेत ते सरकारने मान्य केल्यात. मंडळी, त्यातली पहिली मागणी जी आहे ती म्हणजे की पूर्वीच्या जी नोंदी शोधण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जी न्यायमूर्ती शिंदे यांची एक समिती गठीत करण्यात आली होती ती पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तसेच तिला 1 वर्षाची मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. तर दुसरी मागणी म्हणजे हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅजेट लागू करण्यासंदर्भातली ही देखील सरकारनं त्या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे. सरकारने मान्य केलेली तिसरी मागणी म्हणजे की मराठा या आंदोलनादरम्यान ज्या ज्या तरुणावरती केसेस दाखल करण्यात आल्या होत्या त्या देखील केसेस उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ते मागे घेण्यात येतील, पण त्यामध्ये अपवाद आहेत. ते म्हणजे की कलम 307 आणि जाळपोळ आणि इतर गंभीर गुन्ह्यामध्ये जे जे आंदोलक आहेत त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते मात्र मागे घेण्यास सरकारने सपशाल नकार दिलेला आहे. चौथी मागणी म्हणजे की पूर्वी प्रमाणपत्र वाटपाचं जे काम चालू होतं गेल्या वर्षभरापासून सुरू होतं किंवा ते मधल्या काळामध्ये बंद होतं किंवा संथगतीनं सुरू होतं, आता ती प्रमाणपत्र जे देण्याचं काम जे आहे ते देखील वेगात सुरू राहील असं आश्वासन देखील आता सरकारनं दिलंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला जे आहे ते OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी जोर लावला होता. ती मागणी मात्र सरकारने मान्य केलेली नाही. कुठेतरी मनोज जरांगे पाटील हे सरकारच्या राजकारणात अडकले की काय असं म्हणावं लागतंय. शिवाय गेल्या जे काही दिवसापासून जे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं त्याकडे सरकारनं मात्र पाठ फिरवली होती आणि पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. यावेळेस सरकारचा एकही लोकप्रतिनिधी सॉरी की प्रतिनिधी जो आहे तो जरांगे पाटलांकडे आलेला नाही. स्थानिक पातळीवरचे अधिकारी आले, मात्र जो मान सन्मान मनोज जरांगे पाटलांना एकनाथ शिंदे यांच्या ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना प्रतिसाद मिळाला तसा आता आपल्याला मिळताना त्यांना दिसला नाही. शिंदे मुख्यमंत्री असताना मनोज जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर ते काय करायचे की त्यांचे जे एक दोन लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्याकडे त्यांची म्हणजेच की मनोज जरांगे पाटलांची समजूत काढण्यासाठी पाठवायचे. मात्र Devendra Fadnavis यांच्या काळात तसं होताना न दिसल्याने Devendra Fadnavis यांनी पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष आणि त्या उपोषणाची दखल घेतली नाही असं देखील म्हणलं जात आहे. तसेच ते स्वतः देखील दाऊदच्या दौऱ्यावर निघून गेले. शिवाय यापूर्वीच्या प्रमाणे लोकप्रतिनिधी मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला आले नाही या आणि जसं येत होते तसं या आता या उपोषणाला ते देखील आले नाही. फक्त दोन वेळेस जे आहे ते सुरेश धस यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्याचबरोबर जे जालन्याचे खासदार आहेत कल्याण काळे हे एकदा मध्यरात्री अंतरवाली सराटीमध्ये आले होते, बाकी कुणी आलं नाही. तसेच जरांगे पाटलांच्या उपोषणाला पूर्वीसारखी गर्दी देखील नव्हती. त्याशिवाय मंडळी निवडणुकीपूर्वी जे माध्यमं होते, जी प्रसार माध्यमं होते, जी TV channels होती ते दिवसभर मनोज जरांगे पाटलांच्या ब्रेकिंग दाखवायचे, त्यांना प्रसिद्धी द्यायचे, कव्हरेज करायचे. ते देखील यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला जास्त महत्त्व त्यांनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही. समाज माध्यमावर लोकांकडून असं म्हटलं जातं की उपोषणाला मिळालेला कमी प्रतिसाद पाहून मनोज जरांगे पाटलांनी संतोष देशमुख या प्रकरणाचं नाव पुढे करत आपलं उपोषण मागे घेण्याची घोषणा केली असावी असं त्या लोकांचं म्हणणं आहे आणि अशी चर्चा पण आहे. तसेच यानंतर उपोषण अजिबात केलं जाणार नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सरकारने देखील मंडळी शब्दाच्या खेळाखेळात पूर्वीच्याच जे मागण्या आहेत ते मान्य करून त्या पुन्हा एकदा मान्य केल्याचा जो GR ते त्यांना सुपूर्द केला आहे. त्यामुळे कुठं असं म्हणता येईल का मनोज जरांगे पाटील हे तहात हरलेत काय? मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा मुद्दा कसा वाटला याबद्दल तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.